मित्रांनो नमस्कार, राधे राधे. तर मी आहे माझ्या घरी आणि एकदम छोटीशी बाग आहे. काही झाडं लावली तर फळांची झाडं लावली तर काही हे तुम्हाला दाखवतो. बघा कसं मस्तपैकी थोडं नियोजन केलेलं आहे. लय बी काय चांगलं नाही, पण बऱ्यापैकी असं केलं आहे, जेव्हा जमन तेवढं मला नियोजन मी तेवढं केलेलं आहे नाही का झाडं लावण्याचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर ही मागं झाड तुम्हाला दिसते ना, हिला झाड आहे पेरूचं, काय गावरान पेरू आहे. आणि हो का इकडं दिसतं ना, दाखव एक मिनिट, मग बॅक कॅमेरा करून दाखवतो एक मिनिट. ही जे हे बघा झाड बघा, ही मग झाडं आहे ना, ही झाडं आहे केळीचं. ह्याला ऑलरेडी केळी आलीच, हे केळीचं घड आहे. हे साईडला बी केळीचं घड मागे मागं हो का इकडं घड आला केळीचा, इथं बी घड आहे. आणि इकडे झाड आहे केळीचं एक, तिला बी घड आलेला आहे केळीचा, म्हणजे यायला लागले आता, म्हणजे त्याला फुलं आलेले आहे. तर एक छोटीशी बाग आहे, तुम्हाला थोडं फिरून दाखवतो. मला थोडी आवड आहे झाड लावण्याची, झाडं जोपासण्याची. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, नारळ झाडे मागं. आता बॅक कॅमेरा मारतो, तुम्हाला दाखवतो. तर ठीक आहे, असू द्या, बॅक कॅमेरा मारत नाही, असं तुम्हाला दाखवतो. बघा ही आहे केळी झाड, सॉरी ही आहे नारळ झाड. आणि आपल्या घरीच गावरान ऊस थोडं लावलेलं आहे खायला नाही का आपलं, म्हणजे जरा बा हे ट्रॅक्टर जातं घरापासून आपल्या दोन ते ऊस खायला आणले गावरान, म्हणजे लाल ऊस त्यातला लावला, ते ऊस उगला खायला आहे का, आम्ही खातो कवा कवा काढून. आणि इकडं शेवगा आहे, शेवगा शेंग बघा, शेवगा कसं झाड भरले शेवगा शेंगाने. हो तर ही झाडं चिक्कूचं बघा, ह्याला छोटे चिक्कू आली बघा, इथं छोटे चिक्कू आली इथं. हा जे आहे ही झाडं आहे पेरूचं, ही पेरू वेगळा पेरू आहे, तैवानी पेरू आहे तसला, तैवानी पेरू मोठा लाल पेरू, तसला पेरू येऊ. हे बघा शेंगा बघा, पाहिलं का, हे आपला गावरान शेवगा आहे, गावरान शेवग्या झाड आहे बघा. होईन तेवढं नॅचरल आपल्या पद्धतीने होईन तेवढं झाड लावलीत मी घरी आपली. आणि ही आहे आंब्याचं झाड बघा बघा, आता हिला गेल्या वर्षी लावले झाड मी, तर किती मोठं झालं बघा, हा माझ्या डोक्याच्यावर झाड गेलेलं आहे बघा, बघा हातापाशी वर गेलेलं आहे. हे थोडं ऊस लावलेलं आहे, हे फक्त मित्र ऊस लावला घरी खायला ऊस लावलेला आहे. असं मी काय म्हणजे तुम्ही म्हणता एका लावला का म्हणून, एका लावायचा विषय नाही, हे घरी खायला ऊस लावलेला आहे आपल्या घरगुती नाही का. चला मुलांना खायला आवडतो, घरच्यांना सगळ्या ऊस खायला आवडतो. तर म्हणून चला दोन चार काड्या आमच्या माझ्या मम्मीने आईने माझ्या ऊस लावला, चार पाच कांडे लावला, तर एवढं ऊस उगला, इथं उगला आहे, तिकडे त्या साईडला आहे तिकडे पलीकडे परत. तर त्या हिशोबाने आपलं लावलेलं आहे घरी नाही का.
बघा, ही जी माझ्या पुढे झाड एक आहे. धबधबा बघा का ही झाड आहे, झाड बघायचे, झाड कायचं बघा मित्रांनो. हे झाड काय असेल तर ही झाडं आहे अंजीर. अंजीर लावले मी. हे अंजीरचे कटिंग केले बघा, ह्याला फळ यायला लागले बघा. बघा तिथं बघा, छोटे छोटे अंजीर आता फळ यायला लागले बऱ्यापैकी. तर मी घरी एक छोटासा प्रयोग केलेला आहे. मी माझ्या घरी अननस झाड लावले, अननसचं. तुम्हाला दाखवतो एक मिनटं, चला. अननस झाड लावले अननसचं, हे बघा. तर ही झाड आहे अननस. आपण जे अननस खातो ना तेच अननस. त्याला पुढं हिरो असतं बघा, ती हिरो गुच्छ असतो पुढं. ते हिरो गुच्छ काढून लावलेलं आहे मी बघा. बघा, हे एक लावलं आहे, हे अननस लावलेलं आहे. कसं आलं बघा, छान आलं का? तर ह्यात लावलं मी वाटतं 2-3 महिने झालं, 2-3 महिने झालं लावलेलं. तर भरपूर वाढलं आहे, एकदम स्ट्रॉंग झालेलं आहे. ह्याला अजून काय याला फुलं वगैरे नाही आलं अजून का अननसचं. तिथे लावलेलं आहे, इथे लावलेलं आहे. बघूया आता ह्याला अननस कसं येतोय. नेक्स्ट टाइम जाऊ याला अननस येईन ना, तुम्हाला दाखवीन त्यावेळेस मला व्हिडिओ तुम्हाला काढून मी त्यावेळेस मला दाखवीन मी बघा मी कसा अननस येतो बघा आल्यावर. आता बघूया, 2-3 महिने लावले ते चांगलं ते रोपलेलं आहे आणि चांगलं आले झाड. तर तुम्हाला दाखवतो मी वस्तू, काय अडचण नाही. चला आता थोडासा बॅक कॅमेरा मारतो. झाडाचं अंजीरचं मला माहितीच आहे. इकडे झाड अंजीर लावले मी एक इकडं साईडवर इथं अंजीर एक आहे आणि त्याच्या पलीकडे तिथं आंबा लावला एक, दिसला. चक्कू इकडं हे आहे काय पपई आहे, पपई. ही छोटीशी माझी बाग आहे. मग इथं आंबा लावलेला आहे. एक वर्ष आंबा का, एक वर्ष आंबा बघतोय. आंबा डोक्याच्या म्हणजे किती जवळजवळ 10 फूट आंबा हाडला गेला एका वर्षातच. ही केळी लावली बघा, केळी कसं आली बघा, कसं केळी आली बघा. नॅचरल केळ आपले गावरान केळ तर नॅचरल केळ तर गावरान म्हणतात ना बरं का. हे ॲक्च्युली झाड वेगळं झाड आहे केळीचं, पण ह्याचे मोठे मोठे केळ होतात बघा. पहिलं तर ही केळ मी नॅचरल पद्धतीने पिकवतो, नैसर्गिक पद्धतीने पिकवतो. ही केळ झाडं पिकत नाही गावरान केळासारखी. ह्याची केळ साईज वाढली भरपूर. हे घड तोडायचा आणि आपल्या घरामध्ये ठेवायचा 8 दिवस. या 8 दिवस आतमध्ये हे केळ पूर्ण केळ पिकतंय. आणि हे साल बी एकदम सोला गेला काय एकदम पातळ साल निघते. आणि आपण जी विकत केळ आणतो मार्केटमधून तरी साल जास्त जाड साल असते बघा. शिव्यातला फरक आहे आणि टेस्ट ह्याची भरपूर गोड असते, त्यापेक्षा केळ भरपूर गोड असतं खायला. बघा ते गोडी बघा.
हा बाकी किती मोठे बघा. तर असा केळ आहे, हा केळीचा घड आहे, सपोर्ट लावला आहे जेणेकरून लय जवळ वाळ भरपूर झालेलं आहे. हे झाड बघा, झाड सरळ झाड होतं, ही शिवाजीने पूर्ण वाकले बरं. मग ह्याला सपोर्ट लावला हे जेणेकरून ही घड झाडं खाली मोडून खाली पडू नये म्हणून. मग ह्याला सपोर्ट लावला बघा, सपोर्ट लावला की एवढं झालं आहे झाडाला की ही घड झाडं मोडाच्या गती आहे, म्हणजे मोडत असतं. त्याच्या अगोदर मी ह्याला सपोर्ट लावल्यामुळं हे झाड सेफ आहे माझी, मला असं म्हणायचं तुम्हाला. तर हे बघा छोटीशी बाग आहे. आपली जागा आपली छोटी असेल थोडीफार, त्याचा फायदा आपण केला पाहिजे असं मला म्हणायचं आहे. ही बघा काय आहे, ही आहे बघा काय काय असं बरे काय असं बघा, ही झाड आहे, तुम्हाला माहिती आहे का माहीत नाही. ही आहे रामफळ बघा, रामफळ बघा, भरपूर अशी रामफळ झाडाला, भरपूर अशी रामफळ बघा, नाही का? हे बघा बघा नाही का, हे रामफळ बघा. आता रामफळ छोटे अजून, यांना अजून मोठं व्हायचं बघा. हे आपला आहे गावरान पेरू बघा. ही झाड बघा, एक झाड, ही झाड बी जवळ एक ते 1.5 वर्ष झाड आहे, किती वाढले बघा, नाही का. ह्याला आता पेरू यायला लागतो, ह्याला फुलं आता यायला लागली बघा. बघा इथं फुलं येऊन गेली ते पहिलं बार तर धरीत नाही पेरू झाड. भरपूर याचा बाहेर गळून गेलेला आहे. दोन पेर ह्याला दोन पत्ते पेरू आली बघा. आतमधून दाखवतो, ही फुलं आली बघा, बघा ही फुलं बघा, नाही का, अशाला फुलं आली इथं. आणि ह्याच्या आतमध्ये दोन पेर, ह्या दोन पेरू ह्याला आली इथं. तर ते लय मोठे पेरू आहे मापातच, पण ते आलेत हो. पेरू आहे, पेरू आहे. आणि बाकी सगळ्याला फुलं आहेत सगळे बघा. इथं फुलं बघा, हे फुल, आणि ह्याला बी इथं फुलं आहेत बघा. बघा इथं फुलं, ह्याला कळी उमाली इथं, आणि इकडं फुलं आली इथं. ह्याला एक चिराला ह्याला फळ येणारच नाही, हे येऊन जाणार आहे बरे असं वाटते मला. त्याला पाहायला बाहेर तर काय येतच नाही फळांना, बऱ्यापैकी जातं घेऊनच.
ठीक आहे सुद्धा मित्रांनो, झाडं झाडं लावित राहा, झाडं जोपासणं झाडाची करणं गरजेचं आहे. आणि तर इकडं आहे जांभूळ लावलेले मी बघा, मी दाखवतो बघा. हे बघा, हे झाड कायचं आहे, जांभूळ लावलेली हे का, कलमी जांभूळ आहे. तर मस्त असं वाढली या 4-5 महिन्यामध्ये, 4 महिने झाले मला वाटतं लावलेली. तर मस्त फपकारले बघा जांभूळ आहे का. जांभूळ एक आहे, हे जांभूळ येते, इथं जांभूळ एक आहे. शिवरीचं हे झाड अक्षरशः भरले, हे शेंगा बघा, शेंगा शेंगा इथं ह्याला शेडा खातात. आपण झाड दाखवायला एक हे बघा.
हे अननस आहे.
कसं आहे हे झाड आहे फुलांचं.
हा.
ही झाड मित्रांनो, हे फणस झाड आहे फणसचं. आणि एका वर्षी हे झाड वाढले बघा एवढं. आणि हे झाड आहे आंब्याचं. आमचं आंब्याचं झाड पूर्णपणे मोहरने गच भरलेलं आहे. गेल्या वर्षाला मोहर आलता, अक्षरशः मोहर असा गळून गेलता. आता ह्या वेळेस मोहर असा आलेला आहे. एकच झाड आहे आणि हे कलम केलेला आंबा आहे. आणि बाकीचे आहेत त्याला काय फळ वगैरे नाही आलं काय. पण ह्याला ह्या वेळेस दुसरी वेळेस म्हणजे पहिल्या दिवस आंबा ह्याला मोहर आलता, ते सगळं मोहर गळून गेला. आणि ह्या वेळेस मोहर आला आहे, एकदम फुल भरलं आहे. आता ह्याला किती आंब्याचं बघू आपण. आता ह्याला किती आंब्याचं गज भरतंय का अख्खा मोहर गळून जातोय का आपल्या कळ. पण मला वाटतं आता ह्याला फळ येईन असं वाटतंय सगळंच, कारण गेल्या शेतात पूर्ण मोहर गळून गेलता. तर बघूया आता ह्यावेळेस काय होतंय. चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. चला विसरू नका. Okay, bye bye. Radhe Radhe.
Radhe Radhe. Jai Shri Krishna.
Jai Shrikrishna. Radhe Radhe.